सांगली तासगावजवळ वॅगनर कार आणि बाईकचा भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात बाईकवरील तिघांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये आजी बाबा आणि त्यांचा नातवाचा समावेश आहे. या हृदयद्रावक घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. हा अपघात तासगाव भिलवाडी मार्गावर तासगाव शहरापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर चेतना पेट्रोल पंपाजवळ घडली. मिळालेल्या माहितीवरून सांगली येथील एका शिक्षण संस्थेतील चार शिक्षक वॅगनर कारमधून कडेपूर येथील आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी गेले होते. ते परत सांगलीकडे येत असताना तासगाव येथे समोरून येणाऱ्या दुचाकीशी कारची जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहने रस्त्याच्या उजव्या बाजूला खाली द्राक्ष बागेत कोसळली. या अपघातात दुचाकीवरील शिवाजी बाबू सुतार वय वर्ष 57, आशाताई शिवाजी सुतार वय वर्ष 55 आणि त्यांचा 5 वर्षाचा नातू वैष्णव ईश्वर सुतार यांचा जागीच मृत्यू झाला. तर तिघेही काकवाडी येथे नातेवाईकांना भेटण्यासाठी गेले होते. दोन वृद्ध व्यक्तीबरोबरच एका चिमुकल्याचा अशा प्रकारे निधनाने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.